पाटबंधारे विभागाच्या वतीनं सुमारे त्रेसष्ट लाख रुपये खर्चून पाटपन्हाळापैकी बांद्रेवाडी तालुका पन्हाळा येथे बांधण्यात येत असलेल्या नदीघाटाचं काम चुकीच्या पद्धतीनं सुरू आहे. ग्रामपंचायतीला विश्वासात न घेताच मनमानी करत काम सुरू आहे आणि पावसाळ्यात बांधकाम केल्याने कामाच्या दर्जाबाबत साशंकता निर्माण झाले आहे. वारंवार याबाबत पाटबंधारे विभागाला विचारणा करूनही समाधानकारक उत्तरे दिली जात नाहीत. त्यामुळे हे काम ग्रामस्थांच्या हितासाठी नव्हे तर कंत्राटदार व अधिकाऱ्यांच्या हितासाठी सुरू आहे काय, असा संतप्त सवाल ग्रामपंचायत सदस्य विठ्ठल बांद्रे यांनी विचारला आहे. बांद्रेवाडी न- नदीघाट जो बांधकाम सुरू आहे त्याबद्दल आपली जी तक्रार आहे, काय नेमकी तक्रार आपली आहे?
बघा, आमच्या गावामध्ये दोन घाट मंजूर आहेत पाटबंधारे विभागाकडून.
हं.
त्यांचं स्वागत करतो पहिल्यांदा, आणि शासनाने दिलं आहे, चांगली गोष्ट आहे. ह्या घाटाबद्दल आम्हाला ग्रामपंचायतला कधीही त्यांनी काही सांगितलेलं नाही.
हं.
कशा प्रकारे आम्ही स्वतःहून गेलो चार महिन्यापूर्वी, काय कशा प्रकारे बांधायचं आहे काय, त्यांनी एस्टिमेट द्यायला दोन महिने वेळ लावला आम्हाला.
हं. हं.
तरीही काय कधी त्या विभागाकडनं आम्हाला माहितीच दिली नाही योग्य अशी, बाबा ह्या प्रकारे ह्या एवढ्या पायऱ्या आहेत, एवढी लांबी आहे, एवढी रुंदी आहे, कधीही नाही. एक कोटी तेवीस लाखाची काहीतरी काम आहे तसं समजलं त्या एस्टिमेट.
हं. कधी का कधी काम सुरू झालं याचं?
हे काम दोन जूनला चालू केले बांद्रेवाडीचं, पावसाळ्यात पावसाळ्यात चालू केले.
हं. बरं, म्हणजे पावसाळ्यात काम. हं.
आणि वारंवार आम्ही विचारतो पावसाळ्यात नको, वारंवार मी त्या ऑफिसला भेट दिली, ते शाखा अभियंता लाड म्हणून आहेत, त्यांना वारंवार मी फोन केले.
हं. हं.
तिने कधीही ग्रामपंचायतला घेऊन किंवा ग्रामपंचायतमध्ये येऊन आम्ही त्यांना म्हटलं आम्हाला समजावून सांगा एकदा की या बाबा काय कशा प्रकारे काम करायचं आहे, काय करायचं आहे, कोण कॉन्ट्रॅक्टर आहे, कधीही त्यांनी सांगितलं नाही.
हं. हं.
आणि भर पावसात आता काम चालू आहे.
हं. काय नेमकी इथली परिस्थिती नेमकी कामाची काय?
इथं काम निकृष्ट दर्जाचंच केलेलं आहे. इथं खाली दगड टाकले, माती टाकली, कशा प्रकारे त्यासाठीच आम्ही विचारत होतो बाबा ह्याचं काय आहे.
हं. हं.
हे करताना पाया तीन फुटाचा पाया आहे, ते दोन फुटाचाच आहे, तीन फुटाचा पण नाही.
हं.
ती सांगायला लागली तीन फुटाचा फोनवर मला. आणि वारंवार त्या अधिकाऱ्यांनी भेटी दिल्यात, पण ग्रामपंचायतला कधीही घेऊन त्यांनी भेटी दिली नाही. एक्झिक्युटिव्ह आले, डेप्युटी आलेत, शाखा अभियंता येतात, कधीही त्यांनी समजावून सांगण्याचं किंवा ग्रामपंचायतला घेऊन बाबा ग्राम आम्ही इथं दोन सदस्य आहे ह्या बांद्रेवाडीमध्ये, यांना ह्यांना इथं पण आम्हाला पण कधी बोलवलं नाही त्यांनी. आणि वारंवार मी फोन करतोय, शंभर एक फोन लाड साहेबांना झाला असतील, दहा पंधरा फोन एक्झिक्युटिव्हना झाला असतील, डेप्युटी इंजिनियरना तेवढेच फोन झाले असतील. कधी आम्ही काम कामाची पावसाळ्यात काम करणार नाही एवढंच सांगतात, पण काम चालू असते.
हं. तुम्ही यापूर्वी सुद्धा तक्रारी केल्या होत्या?
यापूर्वीसुद्धा ऑफिसला चौदा जुलैला आम्ही अर्ज दिला आहे त्यांना किंवा काम असं असं चालू केले सर, निकृष्ट दर्जाचं काम आहे, तुम्ही येऊन बघा.
हं. हं.
नाही आम्ही काम पावसाळ्यात करत नाही म्हणून सांगायला लागले.
हं.
मग काल परत पाऊस एक आता पूरच होता आपल्या इकडं, इथं सगळा गाळ पडलेला होता, त्या गाळातच हिने परत काम चालू केलं. हे सगळे आता डस्टिंग झालेलं तुम्हाला दिसते समोर गंजलेली आहे.
म्हणजे एकीकडं काम अ, बंद करण्याचे आ- निर्देश दिलेले आहेत असं सांगितलं आणि प्रत्यक्षात मात्र काम सुरू होतं.
हां हां काम सुरूच होतं.
हं, हं, हं.
म्हणजे इथला
एक्झिक्युटिव्हने आम्हाला एवढंच सांगावं की बाबा ही जागा कशी का, मग हे गाव काम गावासाठी करायचं आहे का डिपार्टमेंट आणि कॉन्ट्रॅक्टरसाठी करायचं आहे, हे तिने एकदा सांगावं पुढे येऊन आम्हाला. कारण वारंवार आम्ही सांगत असताना जर आमचे दादच घेत नसतील, चार महिने याच्यात आहे दादच घेत नाही,
या कामात तुम्ही काहीतरी सुधारणा सुचवलेल्या होत्या, त्या काय मागण्या मान्य केलेल्या आहेत?
सुच काही मागण्या मान्य नाही केलेल्या, कसं तसं काही लेखी नाही, तोंडीच सगळं झालेलं होतं.
हं.
गावचं काम आहे चांगल्या प्रकारे होऊन दे एवढंच आम्ही त्यांना कायम वारंवार मी सांगत होतो. काही नाही आम्हाला एकदा समजावून सांगा, कधीही नाही मिटिंग लावतो लावतो म्हणले. आम गावात तीन ते चार ते पाच वेळा आले ते लोक, कधीही गावकऱ्यांना घेतलेलं नाही किंवा आम्हाला सदस्यांना बोलवलेलं नाही किंवा ग्रामपंचायतीला कळवलेलं नाही.
म्हणजे ग्रामपंचायत प्रशासन अनभिज्ञ आहे याबाबत.
अन अनभिज्ञ आहे
हं. मग आता नेमकी तुमची काय मागणी आहे?
कामच हे निकृष्ट झालेलं आहे. आता बघा त्यांनी समोर येऊन सांगा आणि एकतर जागेचा विषय आहे, हे हे ताब्यात कुणी घ्यायचं, हे पाटबंधारे विभाग ताब्यात घेणार घाट, कारण देखभाल दुरुस्तीसाठी ते ग्रामपंचायतचं काय ते असते दहा टक्के, ते तसं ठराव केलेला आहे. मग ही जी दुरुस्ती आम्ही बघायचं झालं तर ताब्यात घ्यावं लागेल, मग आम्ही कसं ताब्यात घेणार, जागा कुणाची आहे काय आहे त्यांनी बघायला पाहिजे ना. तिने सांगावे आम्हाला. आता एक्झिक्युटिव्ह येऊन गेले, तिने ही नेमकी जागा कुणाची ती सांगावं, काम चालू करायला निर्देश दिलेत ना तिने, कसं दिलेत जागेबद्दल तिने आम्हाला त्याचं कळवावं काय आहे ग्रामपंचायतीला. आम्ही त्यांना विचारले, तिने आम्हाला कधीही सांगितलेलं नाही. जुन्या बॉडीच्या काळात काम मंजूर झालं, चांगलं काम झालं, काम चांगलं म्हणजे मंजूर काम झालं, एवढा मोठा निधी दिला, त्यांचा आभार आहे, आम्ही आभारी मानतो. पण हे नाही, ह्या प्रकारे नाही. काम चालू करताना कधीही आम्हाला तिने काय विश्वासात घेतलेलं नाही किंवा नाहीच. एक वेळ तरी मला म्हटले ते की काय ग्रामपंचायतीचा काही विषय येत नाही, मग काय पाटबंधारे विभाग घेत असला ताब्यात तर घेऊन दे ना, काय अडचण नाही. मग काय आम्ही ग्रामपंचायत तरी कशाला पाहिजे मग गावात, जर ह्यांच्यावर कोणी अंकुश ठेवायचं नाही किंवा बघायचं नाही तर मग कुणासाठी काम चाललंय, कॉन्ट्रॅक्टरसाठी आणि डिपार्टमेंटसाठी. तिन्हीच आणायचं मंजूर करून तिन्हीच हे करायचं
यापुढची काय भूमिका असणार आहे आपली?
काम. काम हे यांनी खोलून दाखवायचं आम्हाला कसं केले काय केले, कारण प्रत्येक प्लॅन एस्टिमेटप्रमाणे दाखवायचं काय असेल, त्या दगड कुठला वापरला काय हे दाखवावं तिने, स्टील कसं वापरलं आता दिसतंयच ना.
हं. म्हणजे प्लॅन एस्टिमेट प्रमाणे काम पाहिजे. हं. हं.
आता काल पूर गेलाय चार दिवस झालं, तोपर्यंत हा ह्याच्यातच कॉन्क्रीट टाकायला लागेल, कालच कॉन्क्रीट टाकायला लागेल. आता ह्याच्या खाली हे कॉन्क्रीट टाकले, ह्याच्या खाली माती आहे, पूर्ण मातीचं आहे, ह्याच्यावर काय धुवून काढलं नव्हतं तसंच टाकले. आणि विचारायला गेलं तर दाद देत नाही, आम्ही काम बंद करतो एवढंच सांगतात, काम चालू आहे तसं आहे. आता तुमच्या समोरच आहे, आता सुद्धा ते कर्मचारी काम काम करत होते. गंजलेलं स्टील आत कसं घालून चालेल कॉन्क्रीटमध्ये सांगा, मग ते आत गंजच पकडणार ना, ताकद कमी ना.
ताकद कमी येणारच ना त्याची.
तेव्हा मातीचा थर आहे, आता ते स्टील आहे बघा समोर, तिथं मातीचा थर आहे त्याच्यावर, ते स्टील तसंच बांधायचं,
ते कोपऱ्यात कोपऱ्यात स्टील आहे बघा त्या उसाच्या कडेला.
ते स्टील तसंच बांधायचं, काय अर्थ आहे त्याला? काम कुणासाठी करायचं आहे, म्हणजे गावकऱ्यांची सोय करायची आहे, गावाची सोय करायची आमच्या, का त्या कॉन्ट्रॅक्टरचं हित बघायचं आहे त्याच्यात? कॉन्ट्रॅक्टर कोण आहेत माहीत नाही आम्हाला, सब कॉन्ट्रॅक्टर त्यांचं कोण आहेत, फक्त त्यांनी एकच सांगावं एक्झिक्युटिव्हने, ही जागा कोणाची आणि कशी मान्यता दिली, जागा
हे पाटबंधारे विभाग आणि ग्रामपंचायत ग्रामपंचायत यांची संयुक्त बैठक एखादी होणं गरजेचं आहे आणि मग त्यानंतर काम सुरू करावं अशा.
हो होणं गरजेचं आहे, काम सुरू करा, अशीच आमची आहे.